काँग्रेसचा निष्ठावंत शिलेदार हरपला- सांगली लोकसभा अपक्ष उमेदवार विशाल पाटील. कोल्हापूर येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार पी एन पाटील सडोलीकर यांच्या निधनाचे वृत्त मनाला चटका देणारे आहे. माझ्या राजकीय जीवनात त्यांचे मार्गदर्शन अनोखे बळ देणारे आणि प्रेरित करणारे होते. संघर्षाशी दोन हात करत पुन्हा उभारी घेण्याची शिकवण त्यांच्याकडून मिळाली. आम्हा पाटील परिवाराचा त्यांच्याशी वेगळा स्नेह आणि ऋणानुबंध होता. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय यांच्यासह विविध क्षेत्रात त्यांनी जनविकासाचे ध्येय जीवनभर जपले. काँग्रेसचे संघटन मजबूत करण्यात त्यांनी बजावलेली भूमिका सदैव स्मरणात राहील. काँग्रेस विचारांचा पाईक एक निष्ठावंत शिलेदार आज काळाच्या पडद्याआड गेल्याने राजकीय क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली असल्याचं सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी सांगितले. ते त्यांनी त्यांच्या गावी जाऊन पाटील यांना श्रद्धांजली वाहिली आहे.
प्रत्येक वेळेला आमचं घर ज्या ज्या वेळेला अडचणीत होतं त्यावेळी पी एन साहेब आमच्या मदतीला धावून यायचे. आमचे वडील प्रकाश बापूंच्या निधनानंतर आमच्या घराचा आधार म्हणून पी एन साहेब कायम उभे राहिले. ते सारखं सांगायचे, संघर्ष हा करावा लागतो. त्यांनी संघर्ष खूप जवळनं पाहिला होता, त्यामुळे पडल्यानंतर पुन्हा कसं उभारायचं, कसं कामाला लागायचं हे आम्ही साहेबांकडनं शिकलो. आमच्या घरात सुद्धा कधी वाद झाले तरी पहिला फोन आम्ही पी एन साहेबांना करणार, म्हणणार मामा तुम्हाला यावं लागते. पी एन साहेब यायचे, मग रात्री दोन वाजू देत, तीन वाजू देत, सगळ्यांना एकत्र करून बसवल्याशिवाय ते जात नव्हते. आज त्यांच्या जाण्यानं आमच्या सगळ्यावर, वसंतदादा कुटुंबियावर एक खूप मोठा आघात झालेला आहे. आपल्या सर्व मतदारसंघातल्या, जिल्ह्यातल्या लोकांवर एक खूप मोठा आघात झाला. ह्या परिस्थितीतून सावरण्याची शक्ती ईश्वराने आपल्या सर्वांना द्यावी ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. वसंतदादा कुटुंबीय, वसंतदादा कारखाना, सर्व सभासद कर्मचारी यांच्या वतीनं मी त्यांना आदरांजली वाहतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.